आणि आताच्या क्षणाची आणखी एक महत्त्वाची आणि मोठी बातमी बघूयात. मुख्यमंत्र्यांनी मुंबई पोलीस आयुक्तांना फोन केलाय. मुंबईत वाहतूक कोंडी होऊ नये याची काळजी घ्या असे स्पष्ट आदेश मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आलेत. वाहतूक कोंडी होणार नाही यासाठी उपाययोजना करा. मुख्यमंत्र्यांनी मुंबई पोलीस आयुक्तांना फोन करून ही खबरदारी घेण्याच्या सूचना केल्या आहेत. प्रचंड गर्दीकरण झालेली आहे आणि त्या संपूर्ण परिसरात साधारणतः चार ते साडेचार लाख लोक जमलेली आहेत, फॅन्स जमलेले आहेत. आपल्या टीमला, क्रिकेट टीमला पाहण्यासाठी हे फॅन्सनी प्रचंड गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय आणि म्हणूनच मुख्यमंत्र्यांनी देखील आता मुंबई पोलीस आयुक्तांना फोन केलाय. अनुचित प्रकार काही घडू नये यासाठी खबरदारी घेतली जाते पोलिसांकडनं, मात्र फॅन्सचं देखील सहकार्य तितकंच गरजेचं असल्याचं यातून स्पष्ट होत आहे. त्यामुळे गर्दी करू नका. वानखेडे असेल किंवा मरीन ड्राईव्ह परिसरात शक्यतो जाऊ नका. टीव्हीवर या सगळ्या दृश्यांचा आनंद घ्या. saam TV तुम्हाला सातत्यानं या क्षणाचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवतीये, त्यामुळे saam टीव्हीवर तुम्ही हे सगळे अपडेट्स घर बसल्या पाहू शकता.